नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संत गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी आपण कोणती सेवा करायची पूजा कशी करायची कोणता नैवेद्य दाखवायचा याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे मध्ये रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जाणार आहे यंदा श्री संत गजानन महाराज यांचा हा एकशे शेहेचाळीसवा प्रकट दिन आहे जसा आपण स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा करतो त्याप्रमाणेच आपल्याला गजानन महाराज यांचा सा प्रकट दिन साजरा करायचा आहे ज्या ज्या तिथीला ज्या ज्या देवतांची आपण जर का, थी थी, का थी थी सेवा केली पूजा केली तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं आपण दररोज असे संतांची किंवा देवतांची पूजा करत नसतो आपल्याकडे तेवढा टाइमही नसतो परंतु ज्या तिथीला ज्या वाराला त्यांची काही तिथी किंवा त्यांची काही गोष्ट असतात त्या तिथीला आपण त्यांची सेवा पूजाही केलीच पाहिजे कारण त्या तिथीला हे देवता हे संत आपल्या पृथ्वीवर हे सूक्ष्म रूपात अवतरलेले असतात त्यामुळे या दिवशी त्यांची सेवा करायची आहे गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे यानंतर जर का आपल्या घरात गजानन महाराजांची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे त्याचप्रमाणे फोटो असेल तर फोटो तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि एका पाटावर एक कपडा अंथरून त्यावर तुम्हाला मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे यानंतर फोटोला अष्टगंध चंदन त्याचप्रमाणे तुम्हाला अर्पण करायची आहे दिवा प्रज्वलित करायचा आहे धूप तुम्हाला लावून घ्यायचा आहे या दिवशी त्यांना फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता या दिवशी तुम्हाला पिवळ्या कलरचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला त्यांच्या सर्वात आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे गजानन महाराजाला पिठलं भाकरी कांदा आणि ठेचा हा नैवेद्य अतिशय प्रिय आहे त्यामुळे या दिवशी आवर्जून आपण त्यांच्या नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी ठेचा आणि कांदा याचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणालाही निश्चित अशी माहिती नाहीये दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्यात्तर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले होते श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो या दिवशी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते तुमच्या घरी घराच्या जवळ गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही त्यांच्या दर्शनाला आवर्जून जायचं आहे त्याचप्रमाणे जाताना तुम्हाला पिवळी मिठाई किंवा पिवळे फळ म्हणजे केळी तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमच्या यथाशक्तीने तुम्ही केळी घेऊन जायचं आहे आणि तेथील लोकांना ती केळी वाटायची आहे किंवा तुम्ही मंदिरात केळी तुम्ही ठेवून येऊ देखील शकता त्याचप्रमाणे एखाद्या गरीबाला अन्नदान करू शकता तुम्ही या दिवशी गजानन विजय ग्रंथ ग्रन्त या ग्रंथाचं पारायण देखील करू शकता या दिवशी तुम्ही एक दिवसीय गजानन विजय ग्रंथ ग्रन्त या ग्रंथाचं पारायण करू शकता आता तुम्ही हे पारायण दोन पद्धतीने करू शकता एक म्हणजे एक आसनी पारायण आणि दुसरं म्हणजे एक दिवसीय पारायण म्हणजे एक आसनी म्हणजे तुम्ही एका बैठकीत बसून हे विजय ग्रंथाचं पारायण एका बैठकीत पूर्ण करणे याला एक आसनी पारायण असे म्हणतात अगदी छोटे छोटे याच्यात अध्याय आहेत तुम्ही एका दिवसात देखील पारायण कंप्लीट करू शकता त्यानंतर एक दिवसीय पारायण म्हणजे काय तुम्ही दिवसभरात सकाळी दुपारी संध्याकाळी असं थोडे थोडे करून यातले अध्याय वाचून हे पारायण तुम्ही करू शकता म्हणजे हे पूर्ण या ग्रंथाचे अध्याय वाचन करायचे आहे मग तुम्ही सकाळी सात अध्याय वाचा दुपारी सात अध्याय वाचा संध्याकाळी सात अध्याय वाचू शकता अशा पद्धतीने तुम्ही हे एकवीस अध्यायाचं पारायण एका दिवसात करू शकता किंवा एक आसनी देखील करू शकता तर या दिवशी तुम्हाला जसं आपण स्वामी चरित्र सारा मृत्यू पारायण करतो त्याचप्रमाणे गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला गजानन महाराजांसाठी एक दिवसीय पारायण हे आवर्जून करायचं आहे हा ग्रंथ देखील खूप छोटा आहे तुमच्याकडे जर ग्रंथ असेल तुम्ही आवर्जून या दिवशी पारायण करू शकता किंवा या दिवसापासून तुम्ही तीन दिवसांसाठी हे पारायण करू शकता तर या पद्धतीने आपल्याला गजानन महाराज प्रकट दिन हा साजरा करायचा आहे परंतु या दिवशी आपल्याला आवर्जून पिठलं भाकरी कांदा आणि ठेचा याचा नैवेद्य आवर्जून त्यांना दाखवायचा आहे अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गजानन महाराजांची कोणती सेवा करायची पूजा कशी करायची कोणता नैवेद्य दाखवायचा याविषयी संपूर्ण माहिती सांगितली आहे धन्यवाद